श्रीराम. आता आपण 26वा श्लोक बघू. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे दे अंतरी सोडी चिंता भवाची. श्रीराम. देहाच्या रक्षणासाठी प्रापंचिक आणि पारमार्थिक दोघेही झटतात. निरोगी आयुष्य सगळ्यांनाच हवे. फरक इतकाच की प्रापंचिक भोगासाठी तर पारमार्थिक ईश्वर प्राप्तीसाठी शरीर सुदृढ ठेवतात. कितीही जपले तरी शरीर एक दिवस मृत्युमुखी पडतेच. जे लोक भगवंताच्या भक्तीत रममाण असतात ते संसाराच्या चिंतेपासून मुक्त असतात. कितीही संकटे आली तरी भगवंत तरून नेईल हा विश्वास त्यांना असतो. संसाराचे आकर्षण संपल्यामुळे वृत्ती नामावर स्थिर होते. अशा भक्ताच्या जीवनात जरी संकटे आली तरी तो विचलित होत नाही. संकटाकडे पाहण्याची त्याची दृष्टी बदलते. मुलंबाळांचे कसे होईल, म्हातारपणी आपले कसे होईल, असले प्रश्न भक्ताला भेडसावत नाहीत. भगवंताच्या भक्तीमध्ये तो निश्चिंत होतो. आपल्या संसाराची नौका भगवंत शांतीच्या किनाऱ्यावर पोहोचवेल अशी त्याला खात्री असते. जय जय रघुवीर समर्थ.